नमस्कार श्रमिक लोक जाणीव न्यूज लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे आपण पाहता श्रमिक लोक किंवा वडिलांच्या डॉक्युमेंट वर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहेत अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते, ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचंय स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे की आमच्या बहिणींना सेल्फ अ.. सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे की आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली आपण आता ऑफलाइन फॉर्मही घेतोय ऍपवरही फॉर्म घेतोय ॲपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात ऑफलाइन जे येतात ते पुन्हा ऑनलाइन करावे लागतात पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही त्यामुळे आपणही थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे